नमस्कार भावांनो, मौजे चिंचाळ्याचे लाईव्ह लॉट्स काढून झालेले आहेत. तर बकासूरचा गट क्रमांक किती आणि वेगाचा शेवट सर्जाबद्दल मी अपडेट घेऊन आलेलो आहे. वेगाचा शेवट सर्जा पळणार की नाही. तसेच भावांनो, चिमण्याचा पायरा देखील एक फिक्स झालेला आहे. चिमण्याचा पायरा आहे रैना 7007. चिमण्या आणि रैना 7007 ही जोडी 100% उद्या पलताना दिसेल. आणि वेगाचा शेवट सर्जाबद्दल अशी अपडेट आहे, वेगाचा शेवट सर्जा उद्याच्या मैदानात पलताना दिसणार नाही. 19ला जे मैदान आहे पुणे साईडला, मोरगाव की बारामती साईडला जे मैदान आहे, तिथे वेगाचा शेवट 19 सप्टेंबरला आपल्याला पलताना दिसेल, उद्या दिसणार नाही. तर पैरे आहेत चिमणे आणि रैना 7007, घोट सर्जा आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या, अर्जुन आणि घरणिकीचा राजा आणि तोडकरचा साई आणि कंदूर राजा आणि दोरलीचा हरण्या 622 आणि घरणिकीचा बुलेट. तसेच मित्रांनो, जिबेर भाऊंचा जो नवीन खोंड आहे, आता नवीन खरेदी केलेली आहे टॉप सोन्या आणि घरणिकीचा छब्या ही जोडी देखील पलताना दिसेल. पहिल्यांदाच उद्या ही जोडी पलते आणि पहिलंच मैदान आहे त्यांचं. आणि आपला बकासूरचा गट क्रमांक 22मध्ये तास 6वर आपला बकासूर पळताना दिसेल. अजून बकासूरचं पैरं कोणालाही निश्चित नाही माहिती झाला, पण गट क्रमांक 22मध्ये तास 6वर बकासूर पलताना दिसणार आहे उद्या मौजे चिंचाळे मैदानासाठी. धन्यवाद भावांनो.